आज 16 जानेवारी छत्रपती संभाजी महाराज यांच्या राज्याभिषेक दिनानिमित्त मी Priya Napte प्रथमतः त्यांना विनम्र असं अभिवादन करते व आपणा सर्वांना संभाजी महाराज यांच्या राज्याभिषेक दिनानिमित्त खूप खूप शुभेच्छा. रायगडावर राज्याभिषेकावेळी 6 जून 1674ला विदेशी मनुवादी आर्य ब्राह्मणांनी शिवरायांचा शूद्र म्हणून अपमान केल्याने तेव्हा शिवरायांनी ब्राह्मणी व्यवस्था नाकारून म्हणजेच पहिला राज्याभिषेक नाकारून 24 सप्टेंबर 1674ला शाक्त म्हणजेच बुद्ध पद्धतीने निश्चलगिरी गोसावीद्वारा आपला दुसरा राज्याभिषेक केला. आपल्या वडिलांप्रमाणेच संभाजी महाराजांनी देखील ती ब्राह्मणी व्यवस्था नाकारून 16 जानेवारी 1681ला शाक्त म्हणजेच बुद्ध पद्धतीने राज्याभिषेक केलेला आहे. खर तर संभाजी महाराज यांच्या राज्याभिषेक दिनानिमित्त मी आपणा सर्वांना सांगू इच्छिते की शाक्त राज्याभिषेक म्हणजेच ब्राह्मण विरहित राज्याभिषेक आणि ब्राह्मण विरहित राज्याभिषेक करणारे छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराज यांचा आदर्श समाजाने घ्यावा, तरच आपण छत्रपती शिवाजी महाराज व संभाजी महाराज यांना अभिवादन करण्यास पात्र असू असे मला वाटते. आपणा सर्वांना माझा जय भीम, जय शिवराय, नमो बुद्धाय.